नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात येत्या काळात सण उत्सव साजरे होणार आहे. या कालावधीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्तालयाच्या परिसरात जमावबंदी आदेश जारी करण्यात आला आहे. सदर आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी सर्व पोलीस ठाणेदार, अंमलदार, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियमाच्या कलम छत्तीस मधील पोटकलमनुसार कार्यवाही करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आले आहे. रस्त्यावरून जाणारी मिरवणूक सुरळीत ठेवणे, उपासनास्थळी गर्दी होणार असल्यास किंवा अडथळ्यांचा संभव असल्यास अडथळा होऊ न देणे, मिरवणुकींचे मार्ग विहित करणे, मोर्चे, निदर्शने, सभा, पदयात्रा, वाद्यांबाबत नियम आणि नियंत्रण ठेवणे, सार्वजनिक जागेत ध्वनिक्षेपकाच्या वापराबाबत नियम व नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. सक्षम अधिकाऱ्यांनी या अधिनियमाच्या कलम तेहतीस, पस्तीस, सदोतीस ते चाळीस, चौवेचाळीस व पंचेचाळीस अन्वये कार्यवाही करावी, असे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी कळवले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.